धनंजय मुंडे यांच्या भोवतीच्या या संकटामुळे सगळ्यात जास्त भांबावले आहेत ते आत्ता Ajit Pawar. राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आहेत, पण त्या अजित पवारांना धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा काहीसा अनपेक्षित आणि तणाव निर्माण करणारा होता. धनंजय यांच्यासाठी प्रत्येक अडचणीतला साथीदार आणि आता धनंजयच्या शिवाय अजित पवारांना पुढची वाटचाल राजकीयदृष्ट्या करावी लागणार आहे. धनंजय मुंडे यांना सोबत बाळगता न येण्याची आलेली वेळ ही अजित पवार यांच्यासाठी मानसिक ताण वाढवणारी काम झालेलं आहे. अजित पवार यांच्या चेहऱ्यावरचा हा ताण तणाव तुम्हाला या दृश्यांमध्ये अतिशय स्पष्टपणे दिसत असेल. मंगळवारी ही घटना घडली, म्हणजेच धनंजय मुंडेंचा राजीनामा आला त्या दिवशी अजित पवारांचा चेहरा खूप काही सांगून जात होता. अजित पवारांना ज्या वेळेला मुंडेंच्या राजीनाम्याविषयी विचारलं गेलं तेव्हा त्यांच्या ताणतणावाला वाचा फुटली.
दादा, राजीनामा घेतलाय. दिलाय, राजीनामा घेतलेला आहे सर. हा सर.
हिरमिलचा प्रस्तावाचं काय झालं? तो
सर, राजीनामा घेतलाय मुख्यमंत्र्यांनी.
दादा, राजीनामा दिलेला आहे.
मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे,
दादा, मुख्यमंत्री आता राजीनामा घेऊन निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिलेला आहे.
विधानसभेत घोषणा होण्याची शक्यता आहे.
कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका.
नाही, असं नाही, असं आलंय संकेत.
एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
हा सर. म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललोय, सॉरी विधानभवनात चाललेलो आहे, मग तिथे गेल्यावर सांगतो काय ते.
सोपवला विधान भवन. हा, ओके ओके ओके, ठीक आहे.
सुरेश दादा, सुरेश दास असं म्हणतायत की अ, अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी अ, ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, चिल चिल, ठीक आहे, ओके, चल.
Ajit Pawar चिडले आहेत, अजित पवार तणावात आहेत हे लक्षात येताच त्यांची खोडी काढली ती रोहित पवारांनी.
फक्त हा विषय इथंच थांबतो असं नाही, धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कारण का भाजपच्याच एका आमदारांनी सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात, ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती. त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. याच्यामध्ये कोण कोण होतं, सत्तेतले कोण कोण होतं, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे काहीसे अस्वस्थ असलेले अजित पवार आपण पाहिले. या अजित पवारांची वेदना नक्की काय आहे ते लक्षात घ्या.
एकतर वंजारी समाजातला महत्त्वाचा नेता त्यांच्यापासून आता दुरावणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ही सगळ्यात मोठी अजित पवारांची अडचण असेल. जातीय समीकरण त्यांना पक्षात आणि समाजात सांभाळणं कठीण होईल. भुजबळांना मंत्री न केल्यानं माळी समाज आधीपासूनच नाराज आहे. आता त्यात धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय. सर्वसमावेशक आणि आश्वासक चेहरा म्हणून स्वतःला सादर करण्यात अजित पवारांना अडचणी आहेत. मराठ्यांचा नेता हा शिक्का अधिक ठळक होणार आहे.
मराठा आणि वंजारी यांच्यामध्ये जी काय आता जी दरी आहे ती दरी मला असं वाटत नाही की पुढच्या काही काळात ती दरी मिटेल. ती द दरी कदाचित आणखी वाढेल. अर्थात दोन्ही बाजूनी ती दरी आणखी वाढू नये याची काळजी दोन्ही बाजूनी घेतली गेली पाहिजे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की शेवटी समाज हा दोन घटकांमध्ये विभागला जाणं हे दोन्ही समाजाच्या दृष्टीनं अत्यंत वाईट आहे. एकूण जे सामाजिक स्वास्थ्य आहे त्याच्यासाठी सुद्धा वाईट आहे आणि बीड जिल्ह्याचं एकूण जे राजकारण आहे त्याच्यावरती ते प्रचंड परिणाम करणार आहे. त्यामुळे दोन्ही समाजांनी या पुढच्या काळात ज्याला आपण सामंजस्याची भूमिका म्हणतो ती घेतलं घ्यायला पाहिजे. त्यासाठी दोन्ही प दोन्ही बाजूचे दोन्ही समाजाचे जे नेते आहेत त्यांनी खरं तर आधी सामंजस्याची भूमिका घेतली तर मग समाज घेईल.